महाराष्ट्राच्या निवडणुका चोरीला गेल्या, आता बिहारच्या निवडणुका चोरण्याचा प्रयत्न म्हणत राहुल गांधींचा आरोप, निवडणूक आयोगावर केला हल्लाबोल. बहुप्रतीक्षित जनसुरक्षा विधेयक राज्य सरकार उद्या विधिमंडळात मांडणार, विरोधकांच्या भूमिकेकडे सगळ्यांच्या नजरा. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची उद्या बैठक, कामकाज वाढवलं जाणार का, उद्या होणार स्पष्ट. विविध मागण्यांसाठी आझाद मैदानात शिक्षकांचं आंदोलन, शिक्षकांच्या आंदोलनाला महाविकास आघाडीसह मनसेचा पाठिंबा, शरद पवारांसह उद्धव ठाकरेंची आंदोलनाला उपस्थिती. शिक्षकांच्या कष्टाची किंमत टप्प्याटप्प्यात का, सवाल उपस्थित करत शिक्षकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला टाळता येणार नाही, सरकारनं आजच्या दिवसात GR काढावा, शरद पवार यांनी मांडली भूमिका. आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये संजय गायकवाडांचं निकृष्ट जेवण दिल्यानं कॅन्टीन चालकाला मारहाण, FDA कडून अन्नाचा दर्जा तपासण्याकरता आमदार निवासात टीम दाखल. संजय शिरसाटांच्या सामाजिक न्याय विभागावर प्रश्नचिन्ह, 6 वर्षांसाठी 2 कोटींचं टेंडर, मात्र एस्टिमेट कॉस्टच नाही, कंत्राटी कामगारांना किती पगार याचाही टेंडरमध्ये उल्लेख नाही. गुजरातमधील महिसागर नदीवरील आनंद आणि वडोदरा जिल्ह्याला जोडणारा गंभीर पूल कोसळला, 9 जणांचा मृत्यू, मदत कार्य सुरू. गिरणी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी आज गिरणी कामगार संयुक्त लढा समितीच्या वतीनं आझाद मैदानात धरणं आंदोलन, उद्धव ठाकरे, बाळा नांदगावकर आणि काँग्रेस नेते होणार सहभागी. नागपूर जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा, शहराच्या अनेक भागांमध्ये पाणी साचलं, घरांमध्ये अडकलेल्या नागरिकांचं बोटिंगच्या माध्यमातून रेस्क्यू सुरू, जिल्हाधिकाऱ्यांनी शाळेंना सुट्टी केली जाहीर. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.